महाराष्ट्राच्या पहिल्या वर्ध्यातील हनुमान टेकडीवरील ऑक्सिजन पार्कला लागली आग. मोठ्या प्रमाणात झाडांचं व साहित्याचं नुकसान. वर्ध्याच्या हनुमान टेकडीवर महाराष्ट्रातील पहिल्या ऑक्सिजन पार्कची निर्मिती दोन हजार चौदा पासून करण्यात आली. त्या ठिकाणी वैद्यकीय जनजागृती मंच, विविध सामाजिक संघटना तसेच जिल्हा प्रशासनाच्या वतीने जवळपास पंचवीस हजार झाडे लावण्यात आले होते. तसेच झाडांचं संवर्धन सुद्धा करण्यात येत आहे. या ठिकाणी अनेक वेळा आग लागण्याच्या घटना घडल्या, तसेच संबंधितांच्या वतीनं आग आटोक्यात आणण्याचं काम सुद्धा करण्यात येत आहे. सत्तावीस फरवरी रोजी सकाळी अंदाजे अकरा वाजतापासून सुद्धा या ऑक्सिजन पार्कमध्ये मोठ्या प्रमाणात आग लागली. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आग लागली आहे. या आगीमध्ये मोठ्या प्रमाणात झाडांचं तसेच झाडाचं संगोपन करण्यात येणाऱ्या साहित्यांचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असल्याची माहिती वैद्यकीय जनजागृती मंचचे अध्यक्ष डॉक्टर सचिन पावडे यांनी सत्तावीस फरवरी रोजी दुपारी तीन वाजताच्या सुमारास दिली.
अ, या ठिकाणी हनुमान टेकडीवर महाराष्ट्रातला सगळ्यात पहिला ऑक्सिजन पार्क इथे वैद्यकीय जनजागृती मंच, विविध विविध सामाजिक संघटना, जिल्हाधिकारी कार्यालय व सर्व वर्धेकरांनी मिळून जवळपास पंचवीस हजार झाडांचं वृक्षारोपण या ठिकाणी मागच्या दोन दोन हजार चौदापासून आम्ही या ठिकाणी करतो आणि सोबतच झाडांचं वृक्षारो संवर्धन सुद्धा या ठिकाणी होतं. बरेचदा इथे वारंवार आग लागते, आम्ही ती आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न करतो. आताच आम्हाला युनिव्हर्सिटीमधनं फोन आला की या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आग लागलेली आहे. मी येऊन बघितलं तर या ठिकाणी आग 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 आटोक्यात आणलेली होती. युनिव्हर्सिटीमधले जे फायर फायटर्स आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणात झाडं जळलेली आहेत. मोठ्या प्रमाणात आम्ही ज्या लावलेल्या ड्रिप्स आहेत, ज्या लोकसभागातून आपण उभ्या केल्या, त्या सुद्धा जळलेल्या आहेत. आमची मोठी पाण्याची पाईपलाईन या ठिकाणी जे वेस्ट वॉटर आहे त्या वेस्ट वॉटरवरती आम्ही हे झाडं जगवतो, ती पाईपलाईन सुद्धा जळून गेली आहे. सोबत आमच्या मोटरचं पंप हाऊसचं सुद्धा मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. वर्धेकरांच्या मार्फत नुसतं जल वृक्षारोपणच नाही तर जलसंवर्धनाचं काम सुद्धा या ठिकाणी होतं. आम्ही लोकांना वारंवार कळकळीने सांगतो की कृपा करून असे कामं करू नका. या ठिकाणी बरेचसे लोक कुणी सिगरेट पित असतात, कोणी गांजासारखे पदार्थ या ठिकाणी आढळतात. वारंवार प्रशासनाला सुद्धा याची कल्पना आम्ही देतो. आमचे लोक येऊन आग विझवण्याचा प्रयत्न करतात, पण अशी अशा वेळी आग लागली, येऊन बघितलं तर जवळपास आमचे खूप सारे झाडं, एक पाच दहा हजार झाडं या ठिकाणी आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहेत. आमची ड्रीप आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेली आहे, आमचे पाईप आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेले आहे. मला आपल्या सर्वांना आपल्या माध्यमातून विनंती करतो की कृपा करून आपण नाही वृक्षारोपण करू शकत करू नका, पण जिथे सामाजिक चळवळीत इतके मोठे मोठे कामं उभे राहतात, एवढ्याशा तुमच्या चुकीमुळे इतकं सगळं जळून गेलं. सोबतच वृक्षारोपण वृक्षांसोबत ड्रीपचं नुकसान झालं, पाईपलाईनचं वृक्ष नुकसान झालं. कृपा करून असे कृत्य कृपा करून टाळा. आपल्या माध्यमातून जर आपल्याला कुठे असे लोक आढळत असतील तर त्यांची माहिती आम्हाला द्या, प्रशासनाला द्या, थांबवण्याचा प्रयत्न करा. आणि प्रशासनाला सुद्धा कळकळीची विनंती करतो की इतकं मोठं काम वर्धेकरांच्या माध्यमातून या ठिकाणी होतं, आज या ठिकाणी लागली. काही दिवसाआधी निसर्ग सेवा समितीच्या टेकडीवर सुद्धा आग लागलेली होती. वारंवार अशा घटना आपल्या गावामध्ये घडतायत. कृपा करून आपणच आपली काळजी घेणं आवश्यक आहे आणि प्रशासनाने सुद्धा अशा गोष्टीवर अंकुश लावणं आवश्यक आहे.